वासियांनो, येणाऱ्या तेरा मेला लोकशाहीचा मोठा उत्सव साजरा होणार आहे आणि त्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार माननीय पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे साहेब ह्या उभ्या आहेत. त्यांचं पसंती क्रमांक एक आहे आणि चिन्ह कमळ आहे. आज सध्याची राजकीय परिस्थिती बघता बरेच प्रश्न उभे राहतात की प्रत्येकजण विचारतो की मतदान का करायचं आणि कुठल्या बेसिसवरती करायचं. तर आज एक या बीड जिल्ह्याचे नागरिक म्हणून मला एवढंच सांगावं असं वाटतं की आपण पाहिलं असेल आत्तापर्यंत पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले आपल्याला स्वातंत्र्य मिळून, पण सर्वात जास्त निधी, विकास निधी हा फक्त आदरणीय पंकजाताई मुंडे यांच्या ग्रामविकास मंत्री या पदावर कार्यरत असतानाच बीड जिल्ह्याला आला. आज प्रत्येक गाव असेल, गावातील रस्ते असतील, तुमचे अंगणवाडी असतील, ग्रा ग्रामपंचायत कार्यालय असेल, जिल्हा परिषदेची इमारत असेल, नगरपंचायतीचे कार्यालय असतील, इथपासून ते अगदी पाणी पुरवठा योजना हर घर जल नल पर्यंत ताईंनी कामं केलेली आहेत. आज मला बीड जिल्ह्याला एवढं सांगावं असं वाटतं की ताईसारखं सुसंस्कृत उमदा नेतृत्व या बीड जिल्ह्याला लाभणं म्हणजे भाग्यच आहे. बाकीकडे तुम्ही बघत असाल की प्रत्येक राजकीय जी चिखलफेक होते ती कुठला कुठल्या पातळीवरती होते, पण सुसंस्कृत राजकारण काय असे काय आहे ह्याचा आदर्श कायम ताईंनी आपल्या समोर ठेवलेला आहे आणि या बीड जिल्ह्याला त्यांची गरज आहे. कारण जसं एका स्त्रीमध्येच मातृत्व पेलण्याची शक्ता शक्ती असते आणि ताई आपल्या बीड जिल्ह्यावरती आपल्या पुत्राप्रमाणे प्रेम करतात आणि त्या माता माऊलींनी कधीही निधी देताना जातीभेद कुठला कुठल्या प्रकारचा भेदभाव केलेला नाही, अगदी पक्षाचा सुद्धा भेदभाव केलेला नाही. त्यांच्या समोर जो उमेदवार उभा आहे त्यांनी ताईंनी दिलेल्या निधीमध्येच वरती स्वतःचे काम करून आज तो ताईंच्याच विरोधात उभा आहे, पण त्यांना जो निधी दिला तो ताईसाहेबांनाच दिलेला आहे. म्हणजे त्यांच्यामध्ये देण्याची क्षमता आहे, ते कुणाचं घेणाऱ्यापैकी नेतृत्व नाहीये. त्यांच्यामध्ये जी ताकद आहे ती प्रत्येकाला देण्याची आहे. आणि म्हणूनच मला वाटतं की येणाऱ्या तेरा तारखेला आपण सगळ्यांनी ह्या गोष्टीचा शांतपणे विचार करावा. आपल्याला इंग्रजांनी जी सिस्टीम वापरली डिवाइड अँड रूल, तशा पद्धतीने सुरुवातीला आपल्याकडे राजकारण हिंदू मुस्लिमवरती होत गेलं. आता सुरू केलं की मराठा ओबीसी, म्हणजे माणसं माणसात भांडणं लावायचे. आज घराघरात भांडणं होत आहे, मारहाणीपर्यंत जात आहेत. आज जर का तुम्ही सोशल मीडियामध्ये भाषा बघितली जाते तर अक्षरशः किळसवाणं वाटते. इतक्या खालच्या पातळीची भा भाषा लोक एकमेकांसाठी वापरतायत, जी एकेकाळी हीच लोक गुणागोविंदाने ह्या बीड जिल्ह्यामध्ये का राहत होती. ही जर का राजकीय परिस्थितीमध्ये अशा राजकीय ज्या माणसांनी ज्यांनी हे विष पेरलेलं आहे, जातीभेदाचं विष असेल, धर्मभेदाचं विष असेल, ते जर का समोर उपटून काढायचं असेल तर आपल्याला येणाऱ्या तेरा तारखेला पंकजाताईंना मतदान केल्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही.
चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.